तुम्ही MIDCच्या वगैरे अनेक गोष्टी बोलल्या. या संपूर्ण भागात आदरणीय पवार साहेबांची नाती कशी झाली, ही डेव्हलपमेंटमुळे झाली. MIDC, Hinjawadi सगळं झालं, सगळ्यांना सगळं माहिती आहे, त्याच्यामुळे मी काय त्याच्यावर फार बोलणार नाही. पण पुढच्या कालावधीमध्ये म्हणजे मला मगाशी तुषार म्हणाले की एक 10 दिवसांनी बारामतीची मीटिंग घ्यायची आहे. आपल्याला बारामतीच्या सगळ्या नेता, इथे राहणाऱ्या लोक, स्थलांतर हे होत राहतं, अनेक वेळा होत राहतं, त्याची अनेक कारणं असतात. पण मला त्यांच्या भाषणात गंमत वाटत होती ऐकताना, ते बेकरीबद्दलही बोलले. मी आता एक गोष्ट सांगते ज्याचा मला आधी त्रास व्हायचा, पण आता मी सहन करते. आजकाल केकची दुकानं फार वाढली आहेत आणि खरंच आहे की बेकरीचा बिझनेस आणि या राज्यातली सगळ्यात चांगली खारी कोण बनवतं माहिती आहे? त्यांच्याच भागात बनते, चकोते. करेक्ट? चकोतेंची कोणी खाल्ली आहे का खारी? हा, मी पण तीच खाते. आता चकोत्यांचा business is an unbelievable model. तुमच्या भागातला भडंग, आंबा भडंग तुमच्याच भागातला आहे. खाता का? मी रोज खाते आंबा भडंग. करेक्ट? बेस्ट. तू पण खातो? वा. आंबा भडंगचं मार्केटिंग, पॅकेजिंग, आपल्याला अन्नामध्ये हे बघा, बाकी सगळं तू कशाला नाही म्हणू शकता, पण अन्नाला कोणी नाही म्हणू शकत नाही. त्याच्यामुळे जर तुम्ही बेकरीचा बिझनेस जसा काढला तशी अनेक MIDCsमध्ये काम करायची संधी ही कोल्हापूरकरांना आहे. त्याच्यामुळे इथेही तुमचं स्वागतच आहे पुण्यामध्ये, पण त्याही भागामध्ये कोल्हापूरमध्ये तुमच्या मतदारसंघात पूर्ण ताकदीने आम्ही तुम्हाला सहकार्य करू आणि चांगली इन्व्हेस्टमेंट्स आणण्यासाठी तुम्ही पुढाकार घ्या. त्या त्या कंपनीजमध्ये जाऊन मी स्वतः तुम्हाला त्या मालकांकडे घेऊन जाईन आणि आपल्या संपूर्ण कोल्हापूर शिरवाळ्या संपूर्ण भागामध्ये आपण एकत्र मिळून आपण सगळे त्या भागाचा विकास करू.